एक असा पण व्हिडिओ पुढे येतो आहे की ज्यामध्ये पाकिस्तानी सैन्य आणि तिथले पोलीस यांच्यामध्ये झडप होते आहे. लक्षात असावं की खैबर पख्तूनख्वामध्ये अतिशय ताण पडतो आहे तिथल्या सुरक्षा एजन्सीजवरती, कारण तेहरीक तालिबान त्यांच्यावरती हल्ले करतं आणि पाकिस्तानी सैन्याला वाटतं की त्यांना पोलीस पुरेशी माहिती देत नाही, पोलिसांना वाटतं की त्यांचं रक्षण करण्याकरता पाकिस्तानी सैन्य येत नाही, तर त्याच्यामुळे तणाव प्रचंड वाढलेला आहे आणि यामुळे जी सुरक्षा दळं तिथली जी आहेत ती अत्यंत गोंधळामध्ये आहेत आणि त्यांना स्वतःचं रक्षण कसं करायचं हे माहिती नाही आणि त्यांच्यावरती जो ताण पडतो आहे याचं एक उदाहरण म्हणजे 5-6 हजार सैनिक आणि अधिकारी पाकिस्तानचे हे राजीनामा द्यायला मागतायत, पण त्यांना पाकिस्तान राजीनामा देऊ इच्छित नाही आहे आणि पाकिस्तानमध्ये सैनिकांचं मोराल खालती गेलेलं आहे. तर सैनिकांचं मोराल आणि सैनिकांची संख्या वाढवण्याकरता पाकिस्तानी सैन्य म्हणतं आहे की जे रिटायर्ड 30-40 लाख पाकिस्तानी आहेत त्यांनी सैन्यात पुन्हा सामील व्हावं. म्हणजे सैनिकांच्या बाबतीत, त्यांच्या मोरालच्या बाबतीत, त्यांच्या संख्येच्या बाबतीत, त्यांना काय द्यायला पाहिजे याच्या बाबतीत पाकिस्तानमध्ये प्रचंड गोंधळ आहे आणि याच्यामुळे ही एक भारताला संधी आहे की अशा वेळेला आपण जर हल्ला केला तर पाकिस्तानच्या सैन्याचं आपण प्रचंड नुकसान करू शकतो. ही संधी आपण गमावू नये आणि मला खात्री आहे की पुढच्या काही दिवसामध्ये पाकिस्तानवरती मोठा हल्ला केला जाईल.